हे बघा, प्रत्येकाचे हातात बॅटरी आहेच. ऋषी, भीती ना वाटत सापा बिपांची?
नाही नाही, सापाई म्हणजे ना आपलं म्हणून दरवर्षी जातो ना.
हे बघा, सगळा सेफ्टी म्हणून सगळा आहे. ही बघ chimbori, बघ गोरी chimbori कचकी आहे. ही बघ, पिल्लूनी मस्तपैकी दिली. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा आलो ना आपण गोरे चिंबोऱ्यांना. गोरे चिंबोऱ्या म्हणजे गोरे पाण्याच्या चिंबोऱ्या. तर आज आपल्याबरोबर ऋषी आहे आणि पिल्लू आहे. तर आज नवीनच आणलेली आहे ती बॅटरी, तिचा उद्घाटन करासाठी खास करून आलो चिंबोऱ्यांना. आजच मागवलेली आहे, बोलू उद्घाटन करूया हिचा. फुल उजेड जसा कालोख होईल ना, कालोख जसा होईल ना तसा आपण जावाला तयार हो. कारण आता बघा सावट आहे, म्हणजे संध्याकाळचा टाइम आहे. जसा कालोख पडल ना तसा आपण निघू डायरेक्ट चिंबोऱ्यांना. मग बघा फक्त चिंबोऱ्यांचा काम पच्चीस कसा करतो तो. तर चला व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओचा शेवटपर्यंत आनंद घ्या. तर मित्रांनो, आपल्याला गोऱ्या चिंबोऱ्या कुठं भेटतात तर या अशा पौली असतात, म्हणजे गोरे पाण्याचं डाय. असं रात्र झाली ना करे बाहेर निघतात त्या चिंबोऱ्या फिरायला. बघा असे ठिकाणी व असतात त्या चिंबोऱ्या. पण आता कालोख नाही झाला, जसा कालोख होईल ना तसा चिंबोऱ्या निघायला सुरुवात. असे ठिकाणी निघतात आणि शेताचं जे परे असतात ना तिथं पण निघतात. आपल्यासोबत आहे पिल्लू. पिल्लू, चिंबोऱ्या कुठं निघतात सांगू शकशील?
गोरे पाण्या असतात त्या बिलाना असतात, या पाणी नसतात ना त्या निघतात पौलीना पौलीना ज्या शेताचे कांड्याचे कडेला असतात ना, तो पाणी जातं कांड फोडलेला त्यांना त्या निघतात चिंबोऱ्या.
हम्म. इकडं ऋषी पाटीलचं आगमन झालेलं आहे. बघा बॅटरी बॅटरी हातात घेऊन आलाय आणि एक पिशवी. पिल्लू, काय ऋषी बोलशील? प- पहिलीच वेळ आहे ना तुझी चिंबोऱ्यांची?
काय बोलू सांग. दुसरी आधी गेलतो आपण.
दुसरी काय? हां, तर दुसरी वेळ आहे. जसा काय कालोख होईल ना तसा आम्ही निघायला सुरुवात करू. थोडा इथं कातला बसतो टाइमपास म्हणून न मग कालोख झाला करे जाऊ चिंबोऱ्यांना.
ते ना.
आपला एरिया आहे तिकडशी पूर्ण जवळजवळ दोन अडीच तास ये जंगलान फिरू शेताबिताना. तर बघा बॅटरीची चौकशी करतोय, उजेर आहे काय नाही.
चालू आहे का
इकडं ऋषी पण बघते बॅटरी आहे काय चालू.
पॉवर?
तर चला मित्रांनो, आता टाइम झालेला आहे आपला चिंबोऱ्यांना जावाचा. तर जावाचा ना,
हा, चला चला.
चला.
चला. आपल्या बरोबर आहेत दोन मित्र, ऋषी आहे आणि पिल्लू. चला आता सुरुवात करूया चिंबोऱ्यांना जावाला. ही बघा बॅटरी आहे उजेर म्हणून, कारण कसं आहे पावसाचे साप बीप असतात ना, तर असा उजेर लागतंय. हे बघा प्रत्येकाचे हातात बॅटरी आहेच.
ऋषी भीती ना वाटतं सापा बिपांचे?
नाही नाही, सापाई म्हणजे ना आपलं, म्हणून दरवर्षी जातो ना.
हे बघा सगळा सेफ्टी म्हणून सगळा आहे.
सेफ्टी म्हणून सगळा घेवायचा हातान बस.
इकडं बघा कासव बघा किती मोठा आहे. ही बघ chimbori बघ, गोरी chimbori कचकी आहे. ही बघ पिल्लूनी मस्तपैकी दिली ते टाक.
दोनच मिनिटं.
यो बघा बिनविषारी मजेरा.
मजा.
जा कसं निघताना बघा रात्रीचे. जाओ जाओ बाबा जा. ही बघा छोटी आहे chimbori, सोडून दिली जा.
जंगली चालून गेली.
इकडं बघा chimbori कसली कचकी होती. ही बघ खाली तिला कोणीतरी खालेली आहे तिला, नुसती कवटी राहिली. कोणला वाटेल चिंबोरीच आहे. ही बघ सुकवून निघली, पिल्लूनी पकडली कडा कचकवून. घे ऋषी, ऋषी घे ये पटकन, घे लवकर.
मस्त मस्त भेटली बघ. मला काम आहे का इथं?
ही बघ इथं एक आहे, हाय बघ हाय बघ इथं गेली बघ, इथं गेली
होते इथं आता.
बघ बघ तिथं तिथेच
इथं इथं
तिथे इथे तिथे ये.
इथं एक गेली बघ, कानांतरी गेली. बोरान केला ही बघ, जाम बोरान केला तो गवली ही बघ.
आम पच्चीस.
टाक. तर मित्रांनो सगळीकडे फिरलो आम्ही, जवळजवळ दोन एक तास फिरलो, कायच नाही भेटल्या. तीन चार भेटल्या फक्त, कारण माणसा बहुतेक तिकडं सगळीकडे एरियान होते, त्याच्यामुळं कायच भेटल्या नाही. ज्या भेटल्या त्या बघायला भेटल्या तुम्हाला. तर चला सगळे दिवशी भेटतं असं काय नाही, भेटू अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.